एकनाथजी शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थाने एक या देशात नव्हे तर जगात एक इतिहास केला आणि या राज्याच्या हितासाठी या महाराष्ट्रामध्ये त्यांनी उठाव केला. मुलगी आता जन्माला आली की तिच्या अकाउंटवर 7,000 रुपये पडताय, ती अंगणवाडीला गेली की 5,000 रुपये पडताय, 18 वर्षाची झाली की 1,01,000 रुपये तिच्या अकाउंटवर जमा होत आहे. 21 वर्ष 18 वर्षानंतर उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर तिला आता 1 रुपयासुद्धा फी भरावी लागत नाही. 21 वर्षाच्या नंतर ती मुख्यमंत्री महोदयांची लाडकी बहीण होते आहे. 65 वर्षाची झाली की संजय गांधी श्रावणबाळची योजना येते. 30,000 रुपये तिला तीर्थदर्शनासाठी या महाराष्ट्रात आणि देशात कुठेही जायचं असेल तर तिचं तीर्थदर्शन घडतंय. घरात जर का गॅस पाहिजे असेल तर वर्षातून 3 सिलेंडर मिळत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आपल्या युतीच्या सरकारने या तमाम शेतकरी बांधवांचं 100% वीज बिल माफ केलं. या संपूर्ण महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना आम्ही काहीतरी न्याय दिला पाहिजे असं वाटत असताना संपूर्ण राज्यामध्ये किमान 25 लाख बेरोजगारांना 6,000 पासून तर 10,000 पर्यंतचा रोजगार दिला. या रोजगारामुळे 100% तरुण हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहण्याचा निर्णय आमच्या या तरुणांनी घेतला.